नमस्कार, आपण पाहत आहात MS News. मी वैष्णवी जाधव. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या.
वंचित बहुजन आघाडी सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर यांची जत येथे प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी आमदार प्रकाश शेंडगे, माननीय अशोक बन्नेनावर, जिल्हा परिषद माजी सभापती आकाराम मासाळ यांच्यासह शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो मतदारसंघ परिवर्तनवादी आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या तालुक्यामध्ये राजकीय प्रगल्भता जास्त आहे, राजकारणामध्ये कधी बदल करावा हे ज्या तालुक्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कळतं, अशा तालुक्यामध्ये आज आपल्या प्रचाराची सभा आहे. व्यासपीठावरती उपस्थित माजी आमदार प्रकाशांना, माननीय जत तालुक्याचे नेते अशोकराव बन्नेनवर साहेब, जिल्हा परिषदचे माजी सभापती अकराम दादा, माझे मित्र आणि जत तालुक्याचे युवा नेते लक्ष्मण जगगोंड आणि तुम्ही सर्वजण एवढ्या उन्हामध्ये या सांगली जिल्ह्यामध्ये राजकीय परिवर्तन घडावं असं तुम्हा सगळ्यांना वाटतंय म्हणून तुम्ही इथं उपस्थित आहात. मला जत शहरातल्या व्यापारी पेठेतल्या सगळ्या व्यापाऱ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती करायची आहे. या जत शहरामध्ये तुम्हाला कायम दहशतीच्या छायेखाली ठेवलं जातं. प्रत्येक व्यापाऱ्याला व्यापार महत्वाचा असतो, त्याला भीती घालायची आणि भीती घालून लोकांना आपल्या बरोबर ठेवायची ही जी पद्धत इथल्या राजकीय नेत्यांची आहे. माझ्या 12 वर्षाच्या राजकारणामध्ये मी कुठल्याही व्यापाऱ्यांना कधी हॅरॅसमेंट केलं नाही. मी अनेक आंदोलनं केली, पण बंद नावाचं आंदोलन मी आजपर्यंत केलेलं नाही. अमकं शहर बंद, तमकं शहर बंद, याव बंद, त्याव बंद, फलान बंद. व्यापाऱ्यांचं, अनेक व्यापारी कर्ज काढून दुकान टाकत असतात. दर महिन्यातनं दोनदा तीनदा बंद केल्यानंतर त्या व्यापाऱ्याने बँकेचे हप्ते कशाने भरायचे? प्रत्येक गोष्टीवरती विचार करायला पाहिजे. मी तुम्हाला सांगली जिल्ह्याची पहिली माझी घोषणा आहे, भयमुक्त सांगली जिल्हा.
विलासराव जगताप आणि संजय पाटील हे काय फार वेगळी वेगळी माणसं आहेत अशातला विषय नाही. एकाच नाण्याच्या दोन बाजू. भ्रष्टाचार कसा करावा, भ्रष्टाचार कसा करावा याचं ट्रेनिंग सेंटर विलासराव जगताप आणि संजय पाटील चालवतात. जत तालुक्यामध्ये विकास का होऊ शकला नाही, तर त्याचं कारण आहे लोकप्रतिनिधी. प्रत्येक गोष्टीमध्ये कमिशन खाण्याची जी भावना निर्माण झालेली आहे, सरकारचा पैसा म्हणजे 50% घरी गेलं पाहिजे आणि त्यासाठी राजकारण करण्याची ह्यांची जी पद्धत आहे ती जर पद्धत तुम्हाला बदलवायची असेल, मोडीत काढायची असेल तर तुमच्या पुढे आता वंचित आघाडीच्या या उमेदवाराशिवाय पर्याय आहे असं मला वाटत नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, 70 वर्षानंतर सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला, गावगाड्यातल्या सर्वसामान्य माणसाला सन्मान आणि स्वाभिमान मिळण्याची ही वेळ आलेली आहे. या प्रस्थापितांना गेली 70 वर्ष आपण मतदान देतोय. वसंतदादांच्या पासून प्रतीक पाटलांच्या पर्यंत, शालिनीताई पासून मदन भाऊंच्या पर्यंत आणि प्रकाश बापूंच्या पासून आता विशालदादा निवडणूक लढवतायत. या सगळ्या लोकांच्या पाठीमागं पाठबळ उभा करायचं जत तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी पहिल्यापासून जबाबदारी बजावलेली आहे. 2014ला या जिल्ह्यामध्ये परिवर्तन व्हावं, निष्क्रिय लोकप्रतिनिधी आहेत, गावगाड्यातल्या लोकांशी त्यांचा संबंध आहे, म्हणून आपण खासदार संजय पाटलांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलो. खासदार संजय पाटील म्हणजे एकदम डॅशिंग भूमिका अशी एक जिल्ह्यामध्ये प्रतिमा होती. आपल्याही जिल्ह्याला हे कर्तबगार धडाडीचं धाडसी नेतृत्व पाहिजे अशी जिल्ह्यातल्या लोकांची भावना आणि धारणा होती. स्वर्गीय आरारावांच्या विरोधामध्ये संजय पाटील लढतायत तर आपल्या सगळ्यांना वाटलं की हा माणूस दिल्लीत गेला पाहिजे आणि संसदेमध्ये सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेची भावना त्यांनी तिथं मांडली पाहिजे. या एका निस्वार्थ भावनेतनं आपण संजय पाटलांना निवडून दिला. डॅशिंगिरी करायला पाहिजे, पण संजय पाटलांनी डॅशिंगिरी कुणावरती केली? संसदेमध्ये केली का? तिथल्या मंत्रालयामध्ये केली का? मुंबईमधल्या कुठल्या महाराष्ट्र सरकारवरती बॉसगिरी डॅशिंगिरी केली का? बाबा माझ्या तालुक्यातल्या लोकांच्या प्रश्नासाठी संजय पाटील खासदारकी पणाला लावतोय. संजय पाटलांना डॅशिंगगिरी केली या जिल्ह्यातल्याच नेतृत्वावरती. पृथ्वीराज देशमुखांचं वालचंद कॉलेज थापण्यासाठी तुंबळ हाणामारी केली. अजितराव घोरपडे यांची त्यांच्यावरती बॉसगिरी केली. सुरेश खाडेंना मंत्रीपद मिळू नये म्हणून त्यांच्यावरती दादागिरी केली. शिवाजीराव नायकांचं मंत्रीपद घालवण्यासाठी तिथं दादागिरी केली. स्वर्गीय आर.आर. आबांची पत्नी आमदार सुमनताईच्या गाडीवरती दगडफेक मारण्यापर्यंत यांची मजल गेली. मार्केट कमिटीच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही अख्ख्या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांनी बघितलं की आर.आर. आबांच्या पत्नी आणि त्यांची मुलगी एका खोलीमध्ये आहे आणि बाजूने 4-5 हजार पोरं संजय पाटील त्यांना बाहेर ओढा, बाहेर काढा, अर्वाच्य शिवीगाळ करतानाचे व्हिडिओ तुम्ही बघितले. दादागिरी तुम्ही कुणावरती करायला आम्ही पाठवलं होतं आणि तुम्ही दादागिरी या जिल्ह्यातल्या लोकांच्या वरती करताय. विलासराव जगतापाचं मतदान घेतलं आणि विक्रम सावंतला घेऊन विजापूरला गेले, विक्रम सावंतला घेऊन गडकरी साहेबांच्याकडे गेले, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. आणि जेव्हा गोपीचंद पडळकरवरती दादागिरी करायचा प्रयत्न केला आणि नेमकं काय घडलं तुम्ही जिल्ह्यातल्या लोकांनी सगळ्यांनी बघितलं. त्यांना कुणीतरी बोलणारा माणूस पाहिजे होता. इतकी मस्ती 5 वर्षात आली, दुसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर हा माणूस काय करेल तुम्ही विचार करा. एकदा जनतेतनं निवडून आलाय, आजपर्यंत कधी आला नव्हता हा माणूस. एकदा सिंगल निवडून आला तर या जिल्ह्यामध्ये मी कोणतरी वेगळा माणूस आहे. आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, जाती जातीमध्ये भांडणं करणं आणि माझ्या विरोधामध्ये जत तालुक्यामध्ये फिरताना विलासराव दोघं म्हणतात गोपीचंद जातीवादी आहे. बघा विलासरावची भूमिका कशी आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे का नाही? विलासरावची भूमिका सर्व धर्म समभाव आहे का? अरे मतं घेताना तुम्हाला बहुजनांची पोरं चालतात संजय पाटलांना दोघांना, आणि जेव्हा काम घेऊन बहुजनांची पोरं तुमच्याकडे येतात तेव्हा तुमचं तोंड काळं का होतं त्याचा उत्तर तुम्ही मला द्या. मतं देताना तुम्हाला बहुजनांची पोरं चालतात आणि बहुजनांचं पोरग एखाद्या गावामध्ये समाज मंदिर द्या तर म्हणजे गावातला पुढारी कोण आहे? अरे काय जनता आता खुली आहे का? एक पब्लिक है सब जानती है. पूर्वीचा काळ गेला, धमक्या द्यायचा, दाब द्यायचा. हा गोपीचंद पडळकर तुमच्या बाजूने ठामपणे उभा आहे. तुम्ही माझ्या बरोबर या. या जत तालुक्यातली दादागिरी मोजून 6 महिन्यात 180 दिवसात मोडून काढतो. किती दिवसात? हे जे विलासराव जगतापाच्या बाजूला जे बगल बच्चे आहेत ना, वाळूवाले, मटकेवाले, आहेत का नाही? या गोपीचंदला खासदार करा. जेवढी 5 वर्षात वाळू उपसले ना, यांच्या उतार्यावरती बोजा चढवायला होतो.
भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाच्या डोक्यात 7 टाक. राष्ट्रीय अध्यक्ष पार्टी भाजप म्हणजे जगातली सगळ्यात मोठी पार्टी, त्याचा अध्यक्ष चंद्रकांत गुटोडगी, त्याच्या डोक्यात 7 टाकं पडलं. 7. आमदार बी भाजपचा, खासदार बी भाजपचा, आणि अध्यक्षाच्या डोक्यात 7 टाकं, अध्यक्ष पोलीस स्टेशनला गेला नाही. मला कुणीतरी फोन केला जत म्हणणं की असाच रात्री 11 साडे अकराला की चंद्रकांत गुटोडगीच्या डोक्यात 7 टाकं पडले, दवाखान्यात आहे, पोलीस स्टेशनला जात नाही, घाबरलाय का? तर जगतापनं सांगितलं केस द्यायची नाही. मी लगेच मोबाईल काढला आणि SP साहेबांना SMS केला आणि फोन केला, साहेब भाजपचा तालुका अध्यक्ष आहे, त्याचं डोकं फोडलंय, त्याच्यावरती केस दाखल करा. SP साहेब म्हणले माणूस पाठवा. चंद्रकांत गुटोडगी पोलीस स्टेशनला जायच्या ऐवजी पोलीस स्टेशन दवाखान्यात गेले. तुझी केस काय सांग. माझं चुकलं का बरोबर आहे? अरे किती दिवस सहन करणार आपण? हा जन्म काय पुन्हा आहे का? अरे कोण जगताप आणि कोण संजय पाटील? तुम्ही आणि आम्ही आहे म्हणून, तुम्ही आणि आम्ही आहे म्हणून यांना किंमत आहे. हा गोपीचंद पडळकर संजय पाटला बरोबर होता, अख्ख्या जिल्ह्यात फिरवला. आता काय अवस्था आहे तुम्ही बघताय संजय पाटलाची. मागच्या महिन्यात 5 लाखाचं लीड होतं. काल मिटिंग झाली, एका का मतानं होईना ना काका येणार म्हणते. मग 5 लाखाचं लीड गेलं कुठं? या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हायेस्ट मताने काका येणार. काय देवाचा वारस आहे? कोण आहे काका? त्याला वाटतं मी कोणतरी वेगळा आहे महापुरुष. म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, मी काय त्यांच्यावरती टीका करून राजकारण करतो याच्यातला विषय नाही. अरे पण दहशत मोडली पाहिजे ना, प्रत्येकानं घाबरायचं. संघमध्ये कार्यक्रम, मुख्यमंत्री महोदय, राज्याचे गृहमंत्री, त्यांच्या पुढे खासदार बोलतायत, 23 तारखेनंतर हा जुना संजय पाटील जागा होणार आहे. ऐकलं ना तुम्ही? मग जुना संजय पाटील म्हणजे कोण आहे? फाळकूट दादा आहे. स्वतःच स्वतः समजा मी फार मोठा आहे, मी फार मोठा आहे. कोण आहे? कोण कुत्र खातं तुम्हाला? हा? मी आहे ना. संजय पाटलांना माझं आव्हान आहे, विलासराव जगतापाला, 23 तारखेनंतर तुमच्यात काय धमक आहे ती दाखवून द्या जिल्ह्याला, जिल्हा ऐकतोय. या गोपीचंद पडळकरच्या केसाला धक्का लावून दाखवा तुम्ही केसाला. अरे माझ्या काय माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लावा, तुमची काय अवस्था करून ठेवतो बघा तुम्ही. ही लोकशाही आहे, डॉक्टरच्या चालता, हे तुमच्या लोकप्रतिनिधीच्या दादागिरीवरती हे राज्य चालत नाही. अरे तुमची धमक आहे तर 42 गावांना पाणी द्या ना. तुमची धमक आहे तर या जत शहरातले रस्ते करा, या नगरपालिकेला निधी द्या ना. कुठे गेले तुम्ही? 5 रुपयाचा फंड तुम्ही दिला नाही. कुठे गेले ते तुमचे खासदारकीचे फंड? कुठे गेले ते आमदारकीचे फंड? कुठे गेल्या त्या योजना? कुठे गेले ते पैसे? मी पण भाजपमध्ये 8 महिन्यापूर्वी होतो. तुमचं काय भारतीय जनता पार्टीमध्ये किंमत आहे मला माहित आहे ना. कोण कुत्रा विचारतो मुंबईमध्ये 2-2 दिवस तुम्ही थांबता मुख्यमंत्र्याला भेटायला? या जिल्ह्यातल्या लोकांना माहित नाही. हा निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला स्थान नाही. आणि लोकांना तर सगळ्या सांगतात गोपीचंद निवडून आल्यावर भाजपमध्ये जाणार आहे. भाजपमध्ये मला काय का कुत्रं चावलंय का रे भाजपमध्ये जायला? हा म्हणजे मी निवडून येऊ नये म्हणून जिल्ह्यात संभ्रम. भिडे गुरुजींचे माझे फोटो. अरे भिडे गुरुजीला काही सगळे भेटत होते का? मी एकटाच भेटलो. मी भारतीय जनता पार्टीत होतो, सगळ्या संघटना भेटत होत्या ना. आज माझा आणि त्यांचा काही मात्र संबंध नाही. भारतीय जनता पार्टीनं गोपीचंद पडळकर कसल्याही परिस्थितीत पडला पाहिजे यासाठी प्रचंड ताकद लावलेली आहे. पण मला विश्वास आहे सांगली जिल्ह्यातली जनता माझ्या सोबत आहे. तुम्ही मला निवडून द्या, या महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलून टाकतो मी. हनुमानाच्या साक्षीनं तुम्हाला सांगतोय. मी अजून कुठल्या गावचा सरपंच नाही, सोसायटीचा चेअरमन नाही, अजून एकदा बी निवडून आलो नाही तर एवढा कालवा करतोय. जर तुम्ही मला निवडून दिला, ज्या ज्या लोकांना नेतृत्व नाही, पारध्याच्या पोरांना नेतृत्व नाही, हा गोपीचंद तुमच्यासाठी लढेल. मुसलमानाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, तुम्ही मोर्चा काढू नका, मी त्या सरकारच्या मानगुटीवर बसेन. वेगळ्या लिंगायत धर्माची मागणी आहे, मी तिथं बोलतो ना, ठोकून काढतो, सोडत नाही कुणाला. लोकांच्यासाठी ती खासदारकी पणाला लावतो. स्वतःला अनुदान मिळण्यासाठी लेटर पॅड खासदारकीचं वापरत नाही. कारखान्याला अनुदान, सुतगिरणीला अनुदान, बँकांना अनुदान, दूध संघाला अनुदान, हे असल्या चोऱ्या माऱ्या करण्यासाठी मला खासदारकी नको आहे. तर या सांगली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्यासाठी मला तुम्ही खासदार करा. लोकसभेमध्ये तुमच्या बाजूने मी लढतो. लोकसभा हे सर्वोच्च सभागृह आहे, ज्या सभागृहामध्ये या देशाच्या हिताचे कायदे केले जातात, ज्या सभागृहामध्ये इथल्या विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या, व्यापाऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, मोलमजुरी करणाऱ्यांच्या बाजूचे कायदे त्या सभागृहामध्ये केले जातात. ते सभागृह म्हणजे म्हैसाळ, ताकारी, टेंभू, पुणदी, आरफळ योजना म्हणजे खासदार नव्हे. आपल्याला वाटतं की आमच्या वड्यात पाणी सोडलं म्हणजे खासदारांना काम केलं. अरे ते रुटीन वर्क आहे.
पाणी सोडायला तिथं माणसं आहेत ना सरकारची. हे जी पद्धत आहे, आमचा बिरनाळचा तलाव भरून द्या, चला विलासराव जगतापाकडे जावा, नाहीतर तुमचा तलाव भरणार नाही. कोण आहे तुम्ही? कोण आहे? इथून पुढच्या काळातलं राजकारण असल्या पद्धतीचं होता कामा नये. ग्रामपंचायतला मला मतं दिली नाही, तुमच्या वड्यात पाणी सोडणार नाही. सोसायटीला माझ्या विरोधात गेला, तुमचा बंधारा भरून देणार नाही. तुमचा बंधारा भरायचा आहे, संजय काकाकडे चिचणीला जावा. तुमचा रस्ता करायचा आहे, विलासरावकडे जावा. तुमचं देवाळ बांधायचं आहे, अमक्याकडे जावा. अरे बंद करा ना असलं. या गोपीचंदला तुम्ही निवडून द्या. कुठल्याही पुढाऱ्याची दार तुम्हाला मी झिजवायला लावत नाही. सर्वसामान्य माणसाला व्यवस्थितपणे न्याय देण्याची भावना मी निर्माण करून देतो. हे जे दुकानं गेल्या 70 वर्षापासून चालू आहेत की कुणीतरी मध्यस्थ असावा, कुणीतरी दलाल असावा, त्यानं पोलीस स्टेशनला जायचं, त्या माणसाला घेतल्याशिवाय पोलीस स्टेशनला जायचं नाही. तहसीलदाराकडे जायचं, तो माणूस घ्यायचा. अरे बंद करा ना, डायरेक्ट जावा ना तहसीलदार साहेबांच्याकडे, डायरेक्ट जावा PI साहेबांच्याकडे. हा गोपीचंद लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या बाजूला ठामपणे उभा असेल. दर 2 महिन्याला जत तहसीलमध्ये आढावा बैठक घेतो.